खबर अकोला से है, जहां राज्य के सामाजिक न्याय मंत्री संजय शिरसाट ने आज यहां बताया कि सामाजिक न्याय विभाग के माध्यम से राज्य में गरीब छात्रों को अच्छी गुणवत्ता वाली शिक्षा और सुविधाएं प्रदान करने के लिए एक सौ बीस छात्रावास बनाए जाएंगे। इसके लिए बारह सौ करोड़ रुपए भी प्रदान करने के लिए एक सौ बीस छात्रावास बनाए जाएंगे। निम्बाड़ी क्षेत्र में डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन के नए भवन का उद्घाटन समारोह मंत्री शिरसाट द्वारा आयोजित किया गया था, जिस समय वे बोल रहे थे। इस अवसर पर विधायक हरीश पिंपले, विधायक अमोल मिटकरी, विधायक साजिद खान पठान, सत्यपाल महाराज चिंचोलकर, समाज कल्याण आयुक्त बाबा साहेब बेलदार, जिला परिषद की मुख्य कार्यकारी अधिकारी अनिता मेश्राम आदि उपस्थित थे। धनराज सपकाल की ये रिपोर्ट।
राहिलेला जे कोणी दलित राहतील, आदिवासी राहतील, जे निवडणुकीला उभे राहतील, सहा महिन्याच्या आत.
करते हुए आज बाबा साहब।
मी असं मला सांगितलं, बोलू नका, पण समता दूताचं कल्याण केलं दहा वर्षानं.
चांगल्या कामासाठी पैसा नाही. अरे एखादी सूतगिरणी काढायची तर लोन किती देऊ शकतो मी माहिती तुम्हाला? शंभर कोटी. परंतु आपण सगळ्या कार्यकर्त्यांना सांगतो की उभं राहताना एवढ्या मजबूतीने उभे राहा. घरा आपल्या गावाच्या बाहेरचं घर आता कधी गावात आलं हे आपल्याला कळायला जरी नसलं तरी त्याच्यावर समाधान मानू नका. तुम्हाला आणखी मोठं बनायचंय, तुम्ही फार छोटे आहात. कधी नव्हतं आम्हाला मिळालं म्हणून मी आज सोन्याचा दागिना घातलाय, त्याचा तुम्हाला अभिमान वाटतो. अरे लोकांकडे इतके दागिने आहेत की ते मोजता मोजता त्यांनाही माहित नाही कुठे ठेवलेत ते म्हणून. म्हणून आपण तर सुरुवात करायला लागलो, या सुरुवातीला त्या मजबूतीने उभा राहा. हे खात्याचा मंत्री म्हणून सांगत नाही तर तुमचा बांधव म्हणून सांगतो. सत्यपाल महाराजांचे कीर्तन मी या छोट्या छोट्या तक्रारी आपण निवारण केलं करू शकलो नाही, तुम्हाला वाटतं काय अर्थ नाही. आज मी या ठिकाणी आलेलो आहे, पुन्हा एकदा आम्ही सर्वजण आमदारांना ये, मी पुढच्या महिन्यात पुन्हा येणार आहे. आमदारांना सांगेन, आता जर तुम्ही मला जे पत्र दिले त्याचा प्रस्ताव होता ते त्यांना एक पत्र द्या. उपायुक्ताला सांगेल तातडीने प्रस्ताव पाठवा. अहो मी एकशे वीस हॉस्टेल बांधायचा संकल्प केला, बाराशे कोटी रुपये ठेवले. त्याच्यासारखा कार्यकर्ता जेव्हा घडतो त्या टायमाला आम्हाला यांच्याकडे पाहून खऱ्या अर्थानं एक प्रेरणा मिळते. होय, यांचे आम्ही शिष्य आहोत, यांच्यामुळे आम्हाला खऱ्या अर्थानं समाजकारणाचे थांबा, त्या डोंगबद्दल जाऊन चार नाही.